नमस्कार, मी bhujal shodhak ashok shinde, जिल्हा बुलढाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंडा या गावी आलो. करवंडा या गावी आल्यानंतर आपले शेतकरी मित्र कमीत कमी आठ दहा दिवस झाले वेटिंगवर आहेत. अं, साहेबराव सुरडकर यांच्या शेतात आपण एक पॉईंट देण्यासाठी आलो होतो.
साहेब
यांनी आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ बघितले. आपण वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळी माहिती सांगितली. त्या पद्धतीने यांनी आपल्या व्हिडिओचा अभ्यास करून कॉईन फिरून पाहिले. कॉईन काही फिरले नाही, पण त्यांनी रॉड, नारळ त्यांच्याकडून त्याचा प्रयोग चांगला झाला आणि त्यांनीच तवा ना तवा टेकून त्या नारळ फिरवणं ते असं काहीतरी असतं ते केलं त्यांनी.
तवा
ते केल्यानंतर त्यांचा रिझल्टही चांगला मला वाटायला लागला. कारण मी आता हा त्यांनी स्वतः पॉईंट काढला. हा पॉईंट जो त्यांनी स्वतः नारळ आणि रॉडवर काढला. तर मग त्यांचा आपण हा पॉईंट चेक करण्यासाठी बोलवलं होतं. तर आपण इथं आलो, आल्यानंतर हा पॉईंट चेक केला तर त्यांच्या हिशोबाने समजा इथं तीन पदरे आहे, पण माझ्या हिशोबाने इथं दोन पदरे आहे, पण चांगले पदरे आहेत. म्हणजे पाणी त्यांनी असं नाही की ते स्वतः पानाडी म्हणून, फक्त त्यांनी आपले व्हिडिओ पाहून प्रयोग केला. तर हा प्रयोग त्यांचा मला तर जमते वाटतं सक्सेस आहे. कारण इथलचं जे चान्सेस आहे पाणी लागायचे तर पंच्याण्णव टक्के पाणी शंभर टक्के इथं लागणार म्हणजे लागणार. आणि पाण्याचे इथलचे जे सोर्सेस आहेत ते चांगले आहेत. यांच्या गावात आपले भरपूर पॉईंट झाले आणि भरपूरही पाणी भेटलं. तसे आपले यांच्या गावात हिट पॉईंट झालेली आहेत. त्याच्यामुळे त्यांनी आपलं यूट्यूबवरून व्हिडिओ बघून इथं एक पॉईंट काढला. पॉईंट काढल्यानंतर यांचाही लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओ येईल. पाच सहा दिवसात बोर होईना.
पाच.
बोर झाल्यानंतर आपल्याला जरी रिझल्ट येईल. सांगा तुम्हाला थोडं काय वाटतं, बोला, काय अडचण नाही.
मी स्वतः अं, एक एक दीड वर्ष झाले. पहिले माझे दोन तीन बोर फेल गेले, त्याच्यामुळं मला बोरहून आणि पाण्यावरून बी विश्वास अं, हे झाला होता. पण सरचे व्हिडिओ पाहिले मी भरपूर, ते रिझल्ट बी आला त्या अं, बोरचा. त्यामुळं मग परत प- परत मी विचार केला की सर आपण पाहू, अं, बघू रो- याच्यावर कॉईनवर वगैरे. पण कॉईन माझ्या हातात काम करत नाही. रॉड आणि नारळ तवा हे काम करतात. तर मी अं, दोन दोन तीन पॉईंट काढले, पण सरला सर सर आले, सरला बोलून घेतलं मी. सरला सरच्या हाताने चेक करून घेतो की बा कसं तीन पॉईंटवर आपण आपण नव्याण्णव टक्के माझ्यावर म- माझा स- विश्वास आहे, पण एकच टक्का नव्हता. त्याच्यामुळं मग गुरु म्हणून जसं बा सरला बोलवलं. आता ते दोन तीन पॉईंट पाहतील, आता कोणता स- जास्त आहे ते आता सांगतील, त्याच्यावर आपण बोर घेऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.
कर.
हा बी कल्ला. हा एक कल्ला.
हा एक चालला बघ.
हे दगडावर काय अडेल का पहिला?
नाही, ते तिथं ते तिथं हा वारेल तेव्हा तिथं चालला.
नाही का? ती वारेल का?
तसं तुम्ही सांगा जसं बा काय आहे ते.
हा, ते करतो. ते ते
तेव्हा सर.
हा महाराज होईल. ते आता जमा करायला लागलो मी त्याच्याकडून, ते घ्यायला लागलो जर जमा होतं टाकून देतो.
हो, इकडे चालू आहे का?
उन्हाळ्यात टाकून
ते हो
एखाद्या घंट्यात, एक दीड घंट्यात.
इकडं जास्त मोठा आहे.
हे तर पाहिजे बोर.
हे बोरच आहे.
हा,
ठीक आहे.
नाही, आता नाही केलं, आता सक्सेस.
मोठा मारणं बोर चांगला.
बोर घ्यायची तर मोठा घे,
आता बा या साईडची बोर येईल आता.
मोठा घे.
मोठा नाही.
अरे पैसे गेले बोरी एक.
ह्यो पॉईंट चांगला आहे. याला चार पत्रे.
चार आहे का?
त्याच्यातले तीन चालू, एक कळला आहे, कमी पडला.
हम्म.
बरं, किती फुटे महाराज?
आणि ह्यो खोलता झाला
कोणता आहे तरी?
तीनशे तीनशे फुटाला सगळं
हो.
ते बी आहे ना, त्यातलंच पाणी ना.
हम्म, हम्म.
किती इंच पाणी लागेल?
काय म्हणलं?
किती इंच लागेल?
दीड पावणे दोन इंची
कोण दोन इंच.
तीनच्या पंपाचं
हा, तीन पंप चालले.
तीन इंच चाललं तरी बस झालं बघा.
सीझन मध्ये अजून वाढून चालेल,
काही पोकळी गिकळी काही?
काहीच नाही.
ऐंशी नव्वद फुटावर पहिला पट्टा टप्पा करतो याचा, एक टप्पा करतो आणि दोनशे ऐंशी वर चौथा करतो, साडेतीनशे फुटावर जातो तुम्हाला, कारण ती दोनशे ऐंशी फुटावाल्याला खोली द्यायला लागेल ना थोडी, त्याला जेवढी खोली देसान तुम्ही तेवढी पाण्यात राहील.
हम्म, हम्म. हो हो
करा पूजा तिथं.
ती एकदा थैली आण बरं.
ते गज बी घेऊन फॅट भरून गेली का? फॅट होऊन गेला
पॉईंट बरोबर आहे ना मग सर?
त्याच्या हाताने फॅट होऊन गेला.
हो ना.
हा गजांना बी एखादा
रॉड बाहेर इकडे.
एखादा गजान त्याच्या हातात मारायच्या हातात धरून घे.
ते साडेतीन फुट.
हे दोघं तिघं जण आपण काय गेलती.
खाऊन घेतो मग एक डाऊट घेतो मग नंतर.
काय?
नारळ
नाही नारळ
ठीक आहे ना भाऊ.
क्या है?
कुछ नहीं कुछ नहीं कुछ नहीं
खोद रे.
ए पाणी पाणी ते बारका येतोच ना.
है.
म्हणजे याच्या खाली घ्या ना.
हो अरे काय नाही, पाणीच दाखवू राहिलो.
चाललं पाय ना.
ते आमचं
लई बावली.
करू बंद.
कर. त्यांचे दोन तीन
साहेबराव सुरुडकर.
मित्रांनो, साहेबराव सुरडकर या शेतकरी मित्रांचे आपण दोन तीन पॉईंट बघितले. हे त्यांचं शेत बघा किती एकर तुमचं.
साहेब
आता या सहा एकरात त्यांनी तीन पॉईंट काढले होते. तर तीन मधले तिकडचे दोन आपण सांगितले, त्यातला तो एक चांगला होता पण त्याला दोनच झरे होते, आणि हा इथलचा आहे तर याला चार झरे. म्हणजे हा जो पॉईंट आहे यांनी ह्या रॉडच्या सहाय्याने काढलेला होता. आता आपण म्हणतो झाडाजवळ पाणी, तर हे बघा हे तर बोरीचं पण झाड आहे. या योगायोग म्हणजे आता या पॉईंट जवळ झाड आल्याच्यानं तुम्हाला झाडं दाखवायला लागलो. बाजूला पळसाचं एक झाड आहे आणि इथं एक बोरीचं आहे, तर बोरीच्या आणि पलीकडून रुईचं झाड आहे. रुईच्या झाडाचे शेंडे वाळलेले पाहून घ्या जरा चांगल्यापैकी, काड्या वाळलेल्या मग समजून घ्यायचं पाणी असतं आसपास. म्हणजे झाडाच्या अंतर आहे थोडं पाणी. आणि पलीकडून ते वाळलेलं झाड आहे, आपण मागच्या व्हिडिओ टाकले तो वाळलेलं झाड आहे. झाड काय म्हणून
ते
आमच्या व्हिडिओचा आवाज येतो ना होती त्याला. हा. तर यांनी एक रॉडवर तीन पदर तीन पॉईंट काढले.
क्लोज मध्ये घ्या जरा.
तीन पॉईंट काढल्यानंतर आपण काय केलं, पहिला चेक केला त्याला दोन झरे होते तेही तुम्हाला सांगितले. दुसरा चेक केला त्याला पाणी नव्हतं, त्याच्यामुळे तो काही दाखवला नाही. आणि तिसरा जो पॉईंट आहे हा त्यांनी काढलेला आहे स्वतः रॉडवर. तर या पॉईंटला आता त्यांचं त्यांनी कसं काढलं, त्यांनी ते नवीन शिकावी, त्याच्यामुळे आपण त्यांचे ते पॉईंट चेक केले. त्याच्यानंतर म्हटलं बा त्यांचे दोन तीन बोर फेलही गेले, आपण त्यांची माहिती घेतली. इथं जे पाणी काढलं त्यांनी तर हे जेमतेम त्यांच्या हिशोबानं त्यांनी चांगलंच काढलं आणि माझ्या हिशोबानं पाणी चांगलंच आहे. चार टप्प्यातलं पाणी लागल. सुरुवातीला साठ पासष्ट फुटावर याला थोडंसं लागेल, त्याच्यानंतर एकशे वीस फुटावर दुसरा लागेल, दोनशे दहा ते दोनशे पंधराच्या दरम्यान तिसरा लागेल आणि दोनशे ऐंशी दरम्यान इथला चौथा. या गावची पातळी माहीत असल्यामुळे मी तुम्हाला ॲक्युरेट तिचे पदर दिले, कारण या गावात माझे भरपूर बोर झालेले आहेत आणि पाणीही चांगलं दिलेलं आहे, रिझल्टही चांगला आहे या गावात आपला. तर आपण आता हा जेमतेम आपला न धरता त्यांचाच पॉईंट आहे, ज्यावेळेस मारला त्याचाही व्हिडिओ येईन आपल्याला. ज्या लवकरात लवकरच बोर होणार आहे. बोर झाल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड करेन आणि त्यांनी काढलेला पाहिजे. तुम्ही आपले जसे यूट्यूबला व्हिडिओ आहेत त्याप्रमाणे व्हिडिओच्या साहाय्यानं स्वतः पाणी पाहायचं. स्वतः पाणी पाहिल्यानंतर एखादा जाणकाराकडून चेक करून घ्यायचं. चेक करून घेतल्यानंतर जर चांगलं सांगितलं कोण तर बोर घ्यायचा, नाही तर मग त्यांच्या हिशोबाने घ्यायचा. पण शक्यतोवर आता स्वतः आपण काही सगळ्याकडे येऊ शकत नाही कोणी, तर स्वतःच प्रयोग करायचे, स्वतःचा उपयोग स्वतः करून पाहायचा. रॉड नारळ जे योग्य पद्धत वाटेल त्या पद्धतीनं पाणी पाहायचं, चेक करायचं आणि बोर घ्यायचा. हिंमत नसेल वाटत की बुवा आपण पाहायला पाणी लागेल का नाही लागेल, तर एखादा जाणकार कोणी असेल पाणी पाहणारा त्याच्याकडून पाणी पाहून घ्यायचं, चेक करून घ्यायची. त्यांनी जर सांगितलं बा घ्या तर घ्यायचा, म्हणजे आपलाही नंतर आत्मविश्वास वाढल्यानंतर आपण दुसरा बोर घेऊ शकतो. धन्यवाद. तर हा बोर मारल्यानंतर तुम्हाला समजेलच किती पाणी काय.